मजा आली म्हणजे. आणि आमच्या दोघांचं टायमिंग हे बरोबर जमायचं. माझ्याबरोबर त्यांनी टायमिंग जुळवून घेतलं. मोठी गोष्ट आहे जुळवून घेणे, कठीण आहे गोष्ट ही. ती त्यांनी जुळवून घेतलं टायमिंग आणि त्यामुळे तो तो नंतर गेल्यानंतर माझी थोडीशी माझी पंचायत झाली. माझ्यापेक्षा त्या कॅरेक्टर्स केल्यानंतर लोकांनी त्यांच्याकडे त्याच्यासाठी काय ठेवलं माझ्याकडून हे जास्ती महत्त्वाचं ठरतं. मी जेव्हा केल्या, मी भूमिका केल्या, त्या भूमिका मी सादर करताना ती कॅरेक्टर्स लोकांनी अजूनही लक्षात ठेवावीत, त्या कॅरेक्टर्सच्या मेम्स बनवाव्यात, त्या कॅरेक्टर्सचं नक्कल करावी, हे माझ्या मला कित्येक पटीने मला सुखावं वाटतं. पण मुळात डॉक्टर हा माणूस म्हणजे ही व्यक्ती, ही प्रवृत्ती, प्रकृती ही कॉमेडी नाही आहे. त्यांचे काही विचार आहेत, त्यांचं ज्ञान आहे, त्यांचं शिक्षण आहे, त्यांनी घेतलेली शपथ आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून डॉक्टर ही कॅरेक्टर नेहमी सिरियसलीच घ्यायला पाहिजे आणि ती घ्यायला पाहिजे, ती दिसायलाच पाहिजे तशी.
नमस्कार, मी रसिका शिंदे, mahamtb मध्ये तुमचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र भूषण ashok saraf सर. तुमचं वेगळं असं काय वर्णन मी करू, खरंच म्हणजे काय करू असं झालं. आणि ज्या चित्रपटाच्या निमित्ताने आपण आज गप्पा मारतोय तो लाईफलाईन चित्रपट पाहिला मी आणि एक नव्या पिढीला एक नवा संदेश जेन्युइनली देणारं की आता मला तो रिव्हील जास्त नाही करायचंय, पण जुन्याची आणि नव्याची सांगड ही खरंच उत्तमरित्या साकारली आणि त्यात तुम्हाला डॉक्टरांच्या भूमिकेत पाहणं, माधव सरांना एक वेगळ्या भूमिकेत पाहणं हे आम्हा प्रेक्षकांसाठी एक वेगळी पर्वणी होती. तर डॉक्टर ही भूमिका साकारताना, कारण आतापर्यंत वेगवेगळ्या भूमिका साकारल्या, पण प्रत्येक वेळी तुम्ही स्वतःला त्या भूमिकेत पाहताना तुमचं बॅक ऑफ the mind खूप विचार असतील, एवढ्या वर्षांचा दांडगा अनुभव असताना डॉक्टरांची भूमिका साकारताना ती कशी केली, त्या सगळ्या काय म्हणू अभ्यास कसा केला आणि हा चित्रपट कसा घडला, त्याच्या काय आठवणी आहेत?
काय आहे, त्या त्या डॉक्टरचा हा अभ्यास करायलाच पाहिजे होता. कारण हा असा म्हणजे इतर कॉमेडी कॉमेडी पिक्चरमध्ये जे डॉक्टर केले असतील, मला आठवत नाही कधी, पण कधी ते केले असतील, हे कॉमेडी करत होते. पण मुळात डॉक्टर हा माणूस म्हणजे ही व्यक्ती, ही प्रवृत्ती, प्रकृती ही कॉमेडी नाही आहे. त्यांचे काही विचार आहेत, त्यांचं ज्ञान आहे, त्यांचं शिक्षण आहे, त्यांनी घेतलेली शपथ आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून डॉक्टर ही कॅरेक्टर नेहमी सिरियसलीच घ्यायला पाहिजे आणि ती घ्यायला पाहिजे, ती दिसायलाच पाहिजे तशी. आता मी हा जो डॉक्टर केला, हा ह्याला मूड्स आहेत बरेच. एक प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम तो दाखवण्यास, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो एका किरवंताला, त्याला नाही समजत. पण जेव्हा तो त्याच्या चारित्र्यावरच जेव्हा चिखल उधळतो म्हटल्यावर तो भडकतो.
आणि त्याला मग तो त्याला याचंही सांगितलं, तुमचं हे करताय ना, याने तुम्ही लोकांना काही जास्ती फायदा होत नाहीये, उलट तुम्ही नुकसान करतात लोकांचं, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि नंतर मग परिस्थिती पण जसं आता तुम्ही काय ते सांगणार नाही लोकांना, आता बघू दे म्हणजे, पण ते परिस्थिती पण नंतर घडत जातं आणि नंतर तो सगळं झाल्यानंतर ज्या पद्धतीने तो त्याला ट्रीट करतो आणि हे करतो, हे म्हणजे काय, म्हणजे हाईटच आहे ती याची.
हो, खरंच.
आणि ते लोक म्हणजे तिथं ती कॅरेक्टर पूर्ण होते, कंप्लीट होते. म्हणजे पहिला तो भडकणं, त्याचं करणं, नंतर समजूतदारपणा आणि हे सगळं, नंतर समजूतदारपणा पण आहे आणि राग पण आहे शेवटी त्याला सांगताना. हे दोन्ही सगळे प्रकार त्यात मला शेड्स दाखवता आल्या, हे म्हणजे म्हणजे जरा मला महत्वाचं वाटतं त्यात.
अशोक सर, मला हे विचारायचं की आतापर्यंत ज्या ज्या भूमिका केल्या त्या भूमिकेमधून तुम्ही कलाकार म्हणून किंवा एक माणूस म्हणून स्वतःकडे काय ठेवलं? इतक्या वर्षांचा खरं तर अनुभव आहे, कारण खूप खूप गोष्टी आहेत बोलण्यासारख्या किंवा तुमच्याकडून ऐकण्यासारख्या, पण या भूमिकांमधून तुम्ही ashok saraf म्हणून स्वतःकडे काय ठेवलं?
काय तसं काय स्वतःसारखं ठेवलं, कारण शेवटी ते कॅरेक्टर्स होत्या, त्यांच्याकडून मी ठेवण्यासारखं काय नाही. माझ्यापेक्षा त्या कॅरेक्टर्स केल्यानंतर लोकांनी त्यांच्याकडे त्याच्यासाठी काय ठेवलं माझ्याकडून, हे जास्ती महत्त्वाचं ठरतं. मी जेव्हा केल्या, मी भूमिका केल्या, त्या भूमिका मी सादर करताना ती कॅरेक्टर्स लोकांनी अजूनही लक्षात ठेवावी, त्या कॅरेक्टर्सच्या मेम्स बनवाव्या, त्या कॅरेक्टर्सचं नक्कल करावी, हे माझ्याच मला कित्येक पटीने मला सुखावं वाटतं. म्हणजे मी असं समजतो की मी कॅरेक्टर म्हणजे मी ते भूमिका त्यांच्यासाठी ज्यांच्यासाठी केल्या त्यांनी त्या लक्षात ठेवलेल्या आहेत. मी त्यामध्ये इमॉर्टलच मी म्हणतो त्या भूमिका झाल्या, त्यामुळे हा माझा त्यातला फायदा आहे. माझा काय नाही, मी ही कॅरेक्टर केली की नंतर मग वेगळ्या मूडमध्ये दुसरी कॅरेक्टर केली, तिसरी कॅरेक्टर केली, चौथी केली, मी कॅरेक्टर करत गेलो. पण महत्वाचं हे ठरतं की ते लोकांनी लक्षात ठेवल्या.
बरं, आताच तुम्ही जो मीम्सचा उल्लेख केला, तर बऱ्याचदा ते 70 रुपये वारले हा जो डायलॉग आहे अशी बनवा बनवीमध्ये, त्याचे अजूनही म्हणजे काहीही कोणतीही सिच्युएशन झाली की त्याचे मीम्स येतात, तर ते तुम्ही पाहिलेत का किंवा पहिल्यांदा पाहिल्यावर काय रिॲक्शन होती?
हो हो, मी बघतोच, मला अतिशय आवडतात ते. त्यांनी जे मीम्स केल्या ते फार आवडतात. कारण काय माहिती आहे, त्याच्यातून त्यांची बुद्धिमत्ता दिसते ज्यांनी केल्या आहेत त्याच्यात. कारण ते नुसती साधी गोष्ट नाही आहे, ते बरोबर एडिट करणं हे पण बरोबर आहे त्याच्यात. आणि त्याच्यातून त्यांना त्यातला विनोद त्यांना तो कळतो ना, ही गोष्ट मोठी आहे.
बरोबर.
म्हणजे मी कुठेतरी ते लोकांपर्यंत पोहोचवण्यात सक्सेसफुल झालो याचा मला आनंद आहे.
बरं, तुम्हाला अशोक मामा म्हणतो, अख्खी इंडस्ट्री मामा म्हणते, पण तुम्ही तुमच्या मामांचा हात धरून या क्षेत्रात आलात, तर मुळात त्यांना म्हणजे मी वाचलं पुस्तक, त्यात तुम्ही लिहिलेलं की मुळात त्यांना तुम्ही या क्षेत्रात यावं हे वाटत नव्हतं, पण ते अचानक एका नाटकात एक व्यक्ती नव्हती आणि ती तुमची एंट्री झाली, संगीत नाटकापासून सुरुवात झाली. थोडं त्या जुन्या आठवणींना उजाळा देताना आठवणी काय सांगाल?
जुन्या बऱ्याच आठवणी म्हणजे काय की त्यावेळचे केलेले कष्ट, म्हणजे रात्र रात्र जावर मी रिहर्सल्समध्येच मी नेहमी असायचो.
म्हणजे एवढं की मला बाकी काही व्यवहार कळत नव्हतं काय चाललंय, पण मी त्याच्यातच असायचो नेहमी. ते दिवस त्यावेळेला म्हणजे घरातून बाहेर पडलं की रात्री एक एक दीड दीड वाजता मी कधीतरी घरी कुठली तरी रिहर्सल करून, कुठल्या तरी नाटकातली रिहर्सल करून मी घरी यायचो. ते डेव्हलप डेव्हलप करून कुठे सिनेमा नाटकाचं पहिल्यांदा हे झालं, नाटकात आलं, त्याच्यानंतर मग सिनेमात आलो, सिनेमात आल्यानंतर मग ते वेगळं जग सुरू झालं. पण जे सगळं वेग जे सुरू झालं आणि जे जे काही केलं ते सगळं सिन्सिअरली केलं. कारण कुठलीही गोष्ट तुम्ही जेव्हा करायला लागता आणि जेव्हा स्वीकारता तेव्हा ती किती समजून करता, किती सिन्सिअरली करता, ही महत्त्वाची गोष्ट असते. माझ्या आयुष्यातली पुंजी तीच आहे की मी जे सिन्सिअरली केलं ते लोकांना आवडलं.
एक विचारायचं होतं की डॉक्टर लागू असतील, निळू फुले असतील, अनेक दिग्गज कलाकारांसोबत कामं केली. त्यांच्या काही खास आठवणी किंवा तुम्हाला त्या दिग्गज कलाकारांकडून मिळालेली एखादी कॉम्प्लिमेंट आजही लक्षात आहे का?
हां, काय मी म्हणलं लोकांकडून ना काही काही जे त्यांचे गुण आहेत ना, हे मी घेतलेले आहेत.
तुम्ही लागूंची एक गोष्ट घेतलेली नाटक सादर करताना, ते गोष्ट करायची ती तुम्ही अंगवळणी पाडली आहेत की ती तुम्ही नाही त्याबद्दल काय?
हो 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 म्हणजे काय, आता डॉक्टरांची गोष्ट म्हणजे टाईमवर येणे ती अतिशय जरूरी गोष्ट आहे. वक्तशीरपणा हा सगळ्यात तुमच्या नट म्हणून तुम्हाला नेहमी फायदेशीर ठरतो. दुसरी गोष्ट म्हणजे सिन्सिअरिटी, बसून राहणे. तुमची एक्झिट झाल्यानंतर तुम्ही कुठेतरी गाव भटकायला जायचे. आम्ही पूर्वी लहान असताना आम्ही की इकडे जी भंकस करायची का, पण त्यांना मी बघितलं जेव्हा की हा माणूस नाटकून एक्झिट झाली स्टेजवरून की खुर्ची टाकून विंगमध्ये बसून असतो. तर हे वेगळंच आहे. हे मी आता तसंच असतो नेहमी. एक तर मी टायमावर जसं असतो नेहमी, आणि दुसरी गोष्ट मी नाटक चालू असताना मी माझा प्रयोग माझा एंट्री झाल्यानंतर, एक्झिट झाल्यानंतर मी कधी आतमध्ये निघून जात नाही. मी खुर्ची टाकून तिकडे बसलेला असतो. कारण काय असतं त्या वेळात तुम्ही काय चाललंय नाटक हे तुम्ही ऐकून कुठल्या स्पीडने चाललंय, बरोबर चाललंय की नाही, आपल्याला कुठेही वापरायला पाहिजे ह्याचा, किंवा कठीण शब्द असेल त्याची तोंडातल्या तोंडात उजळणी करून,
बरोबर.
हां, ते सगळे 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 मी प्रकार करत असतो.
म्हणजे तुम्ही आहात आणि lakshmikant berde आणि सचिन सरांबद्दल बोलणार नाही असं होणार नाही. असं म्हणतात ना की तीन तिघाडा काम बिघाडा, पण नाही, तुम्ही तिघांनी मराठी चित्रपटसृष्टीत एक विनोदीपटांचा एक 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 वेगळी ती लाट आणली आणि प्रत्येक जण लहानपणापासून, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी एन्जॉय केले ते चित्रपट जे आजही करतात. तर जाता जाता मला लक्ष्मीकांत सरांबद्दल तुमच्याकडून काय, म्हणजे काय त्यांच्याबद्दल काय बोलायला आवडेल?
लक्ष्मीकांत हा नंतर आलेला आहे माझ्या, बऱ्याच नंतर आलेला आहे. तोपर्यंत आम्ही धमाल केली होती इंडस्ट्रीत. तो फक्त जॉईन झाला एवढंच. तो नंतर नंतर फेमस झाला.
जेव्हा तो हिरो झाला ते तेव्हापासून तो लोकांना दिसायला लागला जास्ती.
हं.
त्याच्या आधी तर हे नव्हता तो, कोणाच्या लक्षातही नव्हता, कारण तो साईड रोल होते त्याचे सगळे आणि ते सगळे माझ्याबरोबरच होते, पण टॅलेंटेड आर्टिस्ट. मग त्याने हे जे काय केलं ना ते झिरोतून तयार केलेलं आहे, कुणीही नव्हता तो. त्याला काही म्हणजे त्याला नाटकात काम करायचं एवढं माहिती होतं, पण एवढं त्यांनी कधी चांगलं काम करून आणि सगळीकडे नाव मिळावं असं कधीच झालं नव्हतं. पण टॅलेंटेड माणूस, त्याने ते गोळा केलं बघून बघून. म्हणजे काय असतं, ही मोठी गोष्ट आहे सगळ्यात. ऑब्झर्वेशन मी जे म्हणतो ना, ऑब्झर्वेशन करून त्यांनी हे असं असतं, हे असं, याचा अभ्यास केला आणि त्यामुळे तो सक्सेसफुल झाला.
हं.
त्याचा माझा तो चांगला मित्र होता माझा. म्हणजे तो गेला तर त्याने आणि मी जवळजवळ 50 पिक्चर एकत्र केले आणि ते 50 पिक्चरमध्ये तो माझ्यावर कधी माझा सेक्रेटरी, माझा गडी, माझा कधी भाऊ, कधी हे असं मित्र, अशी निराळ निराळ याच्यात होता. मजा आली म्हणजे. आणि आमचं दोघांचं टायमिंग हे बरोबर जमायचं. माझ्याबरोबर त्यांनी टायमिंग जुळवून घेतलं.
हं.
मोठी गोष्ट आहे जुळवून घेणे, कठीण आहे गोष्ट ही, ती त्यांनी जुळवून घेतलं टायमिंग. आणि त्यामुळे तो तो नंतर गेल्यानंतर माझी थोडीशी माझी पंचायत झाली. म्हणजे काय एक आपल्या लेवलचं हे मिळाल्यानंतर जे होतं ना ते गेलं. त्यात तो गेल्यावर जरासं असं झालं.
पण चित्रपटाचं नाव लाईफलाईन आहे, तर जाता जाता मला एक विचारायचं आहे की तुमच्या आयुष्यात तुमची लाईफलाईन कोण आहे, काय आहे?
लाईफ लाईन काय म्हणजे इकडे वापरलेली लाईफ लाईन आणि एकंदर लाईफ लाईफ तुम्ही म्हणता यात फरक आहे. इकडे लाईफ लाईन लागावी, लाईफला लाईन मिळालं, जे लाईफ आहे ते तुम्ही पुढचं लाईफ तुमची कशी यावी त्यावर हे पिक्चर आहे. पण आपण बाकीचं लाईफ लाईन म्हणतोय, तुमचं आयुष्यात तुम्ही काय करता त्याच्यावर आहे. माझी लाईफ लाईन जी चालली आहे तीच, त्याच्यावरच मी आहे. जे चालू आहे लाईफ लाईन माझी तीच तीच चालू राहणार आणि काय.
जाता जाता खरंच खूप <laughs> नाही, आता खरंच जाते, पण खरंच खूप खूप thank you.
परत जाता
आणि या मुलाखतीसाठी खरंच खूप पर्सनली खूप खूप वेळ मी वाट पाहिलेली, खूप आहे ॲक्च्युली विचारायसारखं, पण वेळेअभावी थांबतोय. Thank you so much.
thank you, thank you very much.
Thank you.
Thanks, thanks a lot.